नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? सो मी अन्सर फक्की तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो या आजचा ब्लॉग डायरेक्ट आपण तक्क्याला येऊन चालू केला आहे, कारण की विषय असा आहे की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी बोललो की आज आजचा म्हणजे कालचा सातव्या दिवसाचा आपण गणपती विसर्जन केला, त्यानंतर आपल्याला काय विसर्जन वगैरे नव्हते. सो आज अचानकमध्ये भयानक आज आठवा दिवस आहे म्हणजे गणपती बाप्पाचा, आणि अचानक भयानक आम्हाला कॉल आला आहे अर्जंटमध्ये. सो आता मी डायरेक्ट तक्क्यालाच पोचलो. मी काय घरी वगैरे शूट नाही केला, मी डायरेक्ट आपली टी शर्ट वगैरे जुनी टी शर्ट घातली आणि लगेच निघलो, डायरेक्ट तक्क्याला आलो. हे बघा हिंगुड बघा आमचा चाकणा खाते. सो अचानक भयानक कॉल आला आहे मला, भाईचा फोन आला की जुनी टी शर्ट वगैरे घालून डायरेक्ट तक्क्याला ये. सो आता जस्ट मी पोचलो तक्क्याला, तुम्हाला दाखवतो बघा. सगळे पोरं आपले सामान टाकतायत, हे बघा सगळं सामान वगैरे लोडिंग चालू आहे. सो आता सामान वगैरे लोड झालं आहे आणि आपल्याला आजचा कॉल कळंबोलीमध्ये आहे, म्हणजे आपला सिंगल सेटअपचा कॉल आहे आज. सो अचानक भयानकच कॉल आला येऊ पण. सो जाऊया आता डायरेक्ट वाजवायला. मी आता निघतो भाईच्या रिक्षानं कळंबोलीला. यावेळी सामान टाकून बसला आता. सो जाऊ आता, बघू आजचा ब्लॉग कसा होतोय ते. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चला लोकेशनला भेटू कळंबोलीला. आता निघालो आपण, शालेजवळ आलो आहे, आपली गँग आहे एवढी. आणि आपल्याला चाटूक कॉल आहे आज. आपल्याला का मोठा सेटअप वगैरे ना लावायचा, दोन दोन चार बेस वगैरे असतील, एक रोटो, दोन ड्रम, दोन ताशा वगैरे असेल विषय. सो आता आपला फेंगडी भाऊ येतं रिक्षा घेऊन, तर त्यासाठी आम्ही त्या शालेखाली थांबतोय. सो चला फेंगडी आला का डायरेक्ट निघू कळंबोलीला. त्यांचं आगमन. ए कोचड
हे नाही नाही पाण्याची बॉटल कुठे आहे ती?
काय बोलतो सर?
भाई, आज नीरजची गाडीची सवारी आहे कळंबोलीपर्यंत.
कळंबोलीपर्यंत.
आता निघतो जाता डायरेक्ट कळंबोलीला, सामान गेला पुढं.
सफारीमध्ये भारी आहे.
संस्कार नाव फक्त संस्कार आहे, संस्कार काहीच नाही. हो बघ फोड्या
हे पाणी दे.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
फोड्या फोड्यास फोड्या आखा ब्लर दिसतोय हो ठेंगडा.
काय?
मागं आपले गँग बसले दोघं जण. चला डायरेक्ट कळंबोलीला. भाई आता आला आपण कळंबोलीला आणि ऑलमोस्ट आपला सेटअप झाला आहे. संस्कार करते नाश्ता. संस्कार काय नाश्त्याला?
समोसे.
सो आता इथं यो भोंग्याचा स्टँड फक्त वरती चढवायचा आहे, नंतर मग आल्यावर चालू करू.
स्प्राईट बघा, स्प्राईट दोन लिटरचं आहे.
चला चालू करताना भेटू.
स्प्राईट दोन लिटर.
शेट पॅकअप का?
काम काम टाईट.
आज पोलीसवाल्यांनी येऊन आमचं काम केलं आहे, पोलीसवाल्यांनी येऊन बंद केलं आहे, नाही तर बारा वाजेपर्यंत पिट्टा होता आमचा. काय नाही रे?
घाम घाम बिंद मोरला आमचं.
हा भाई, इथं पॅकअप केलाय. ओमकार शेठ पॅकअप का?
पॅकअप.
पॅकअप ना मामा पॅकअप.
पोलीस काका आले.
भाई खरं सांगतो, आज पोलीस वगैरे आले तर तुम्हाला दाखवतो वाजले बघा किती. हे बघा पावणे अकरा झालेत आणि आता पोलीस वगैरे आले, पोलिसांनी बंद करायला लावला, डायरेक्ट गाडी साईडला घेतली. पोलिसांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. तर आता हे बघा सामान वगैरे खोलून घेतो पटापट पटापट.
आणि डायरेक्ट निघतो टेम्पोत सामान टाकून. हा आपल्या भावाने आजचा ब्लॉग आपला सगळा शूट केला आहे, वाजवायला चालता टेम्पोनी. आपलं सामान वगैरे सगळं पॅक झालं आहे. आता डायरेक्ट मी निघतो टेम्पोतनं. मास्तर येऊ का मी? आज मी पहिले कल्टी मारतोय कारण की मला बाहेर जायचं आहे. सो चला आपल्याला एका ठिकाणी जागरणाला पण जायचं पॅड वाजवायला. सो आपण टेम्पोतनं निघू, डायरेक्ट टक्क्याला जाऊ, गाडी काढून डायरेक्ट आपण सुकापूरला जाऊन आपला व्लॉग आहे तो एंड करायला घेऊ. चला आलोय आपण. हे बघा टेम्पो आला आहे आपल्या तक्क्याला. आता मामा वगैरे आणि पोरं वगैरे येतील सामान उतरायला. आपण निघू आता, कारण की आपल्याला आपल्या मित्राच्या घरी जायचं आहे जागरणाला, तिथं पण वाजवायचं पॅड आपल्याला. सो चला जाऊन नंतर आपण ब्लॉग एंड करू. सो भाई आता घरी आलो आपण, तर स्टँड घेतला ना, आपल्या पॅडची बॅग घेतली. आता आपला भाऊ बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहतो, तिकडे जाऊ पटापट आणि पॅड वगैरे लावून वाजवायला घेऊ. ब्लॉगमध्ये राहा तुम्ही, अजून तुम्हाला आमचं जागरण पण दाखवतो. चला इथे गोंगाट चालू आहे.
मुकुट चमकतोय त्या भालावर, मुकुट चमकतोय त्या भालावर, रूप सुंदर हे रूप सुंदर हे रूप सुंदर, बसलाई चौरंगावर, जन्म लंबोदर. रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जन्म लंबोदर. श्री राया साज गणराया, श्री गुरुराया हा साथ गणराया. तू चमकतोय द्वारावर, तू चमकतोय द्वारावर. रूप सुंदर, हे रूप सुंदर, हे रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. अष्टईत केल्या शिवानावीत पान, असाही गणपतीचा मूर्ती आन. हे गणपती देवा, अरे सुखी आम्हा ठेवा, अहो गणपती देवा, अहो सुखी आम्हा ठेवा. या बाप्पाच्या दर्शात, या बाप्पाच्या दर्शात. रूप सुंदर, हे रूप सुंदर, हे रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. रूप सुंदर बसलाई चौरंगावर, जणू तो लंबोदर. रूप सुंदर बसलाई. बा श्री गजानना, किती ऋण गावे ऋणा, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना. हे गौरी गणा, ए गौरी गणा, बा श्री गजानना, ए गौरी गणा, बा श्री गजानना, किती ऋण गावे ऋणा, किती ऋण गावे ऋणा, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना. तूच दाता या विश्वाचा, या विश्वाचा तूच दाता, तुझ्या संगतीने सांगे एक नाता, तुझ्या संगतीने सांगे एक नाता. या विश्वाला काळे असा बाप्पा मिळाला, या विश्वाला बारे आता बाप्पा निघाला. पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना, पूर्ण व्हावी मनोकामना. हे गौरी गणा आ हे गौरी गणा बासरी गजान.
मला गाव रे मला पाव रे, गणा गाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला गाव रे. गणा गाव रे मला पाव रे, गणा गाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला गाव रे, तू दर्शन मला गाव रे, दर्शन मला गाव रे. जशी वादळात सापडले नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला गाव रे. वादळात सापडले नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला गाव रे, तू दर्शन मला गाव रे, तू दर्शन मला गाव रे. गणा गाव रे मला पाव रे, गणा रे मला पाव रे, तू दर्शन मला गाव रे, तू दर्शन मला गाव रे.
तुझ्या कृपेची दया असू दे, तुझ्या कृपेची दया असू दे, ज्ञानी माने.
धरती हलाली विश्वाला हिता, धरती हलाली बाप्पाच्या आगमनाने, बाप्पाच्या आगमनाने लहान थोर म्हणाली, बाप्पाच्या आगमनाने थोर म्हणाली. आवडीचा
सो भाई आत्ताच आपण आपल्या भावाच्या घरी जागरणाला आलतो आणि तिथं नाश्ता वगैरे करून आता जस्ट खाली आलो आहे त्याच्या बिल्डिंगच्या. आता परत वरती जाऊया आपण. आता वाजलेत बघा साडेतीन वाजले डॉट. आणि तसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बघितला मी डायरेक्ट ऑर्डरवरनं तिकडं निघून आलो, म्हणजे आपला पॅकअप वगैरे झाला, धक्क्याला गेलो, आपली गाडी घेतली आणि डायरेक्ट आपल्या भावाच्या घरी आलो निलेशच्या. आपल्याला पॅड वगैरे लावायचा होता, तुम्ही आता बघितलंच पॅड वगैरे लावलेला होता. सो जास्त वेळ नाही वाजवला आपण. विजयदादा वगैरे आम्ही होतो, आम्ही दोन तीन भजनं वगैरे घेतली आणि थोडा आपला धमाल वगैरे वाजवली तेवढंच, जेवढं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तेवढंच. आणि आता थांबूया थोडा वेळ इथं अजून, म्हणजे बाकी सगळे आपली पोरं जुगार वगैरे खेळायला बसलेत, म्हणजे तीन पत्ता वगैरे. आपण काय तसला जुगार वगैरे काय खेळत नाही. तर मी आता जस्ट खाली वगैरे आलो असंच राऊंड मारायला, आणि आपला व्लॉग पण एंड करायचा राहिलेला होता. सो आता आपला व्लॉग एंड करायला घेऊया. सो तुम्हाला आता हा आपला व्लॉग कसा वाटला हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जसं की तुम्हाला मी म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो की आपले आता पुढं दोन दोन तीन दिवस काय म्हणजे शोज वगैरे नाही, पण आजचा शो एकदम अचानक भयानकमध्ये आला. म्हणजे दुपारी दोन दोन वाजता मला भाईनी फोन केला की आपल्याला असं असं कामाला एक चा म्हणजे अर्जंटमध्ये ऑर्डर आले. सो म्हणजे असंच आम्ही कधी वाजवत नाही आठ दिवसाचे बाप्पा वगैरे विसर्जन कधी असं म्हणजे झालं नाही, म्हणजे फर्स्ट टाईम असा कॉल आला आणि बाईलाच म्हणजे अचानक भयानक ऑर्डर आली ती. सो पटापट सगळं अरेंज केलं भाईनीच आणि आम्ही सगळे गेलो, वाजवलं वगैरे मस्त, तुम्ही बघितलंच ब्लॉगमध्ये. सो आता तेच आपण आता इथं आपला ब्लॉग आहे तो एंड करायला घेऊ. तुम्हाला परत सांगतो की आपला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता तुमची इथे रजा घेतो आणि आपला हा ब्लॉग आहे तो इथंच एंड करतो असं जाहीर करतो. चला सगळ्यांनी बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा.